कुस्ती पंढरी म्हणून जगभर ओळख असणाऱ्या कोल्हापुरात राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी उभारलेल्या खासबाग मैदानाची आता दुर्दशा झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या त्या ठिकाणी ही सगळी आपण दृश्य पाहतो की आखाडा जो आहे तो आखाडा कशा प्रकारे माती यातनं दिसना झाली अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. यामध्ये पलीकडे बांधकामाचे जे साहित्य आहे ते लोखंडी साहित्य ठेवण्यात आलं होतं, त्याचमुळे ह्या सगळ्या परिसरात जे आहे ते गवत देखील वाढलेलं आहे. त्यामुळे एकंदर पाहता कोल्हापूरकर आणि पैलवान आक्रमक झालेत आणि आज प्रशासनाला जागा करण्याचं काम जे आहे ते आता पैलवान एकत्र येऊन आणि कोल्हापूरकरांनी केलेलं आहे.
कुस्ती पंढरी म्हणून जगभर ओळख असणाऱ्या कोल्हापुरातील ऐतिहासिक शाहू खासबाग कुस्ती मैदानाची प्रचंड दुरावस्था झाली आहे. त्यामुळे याच्या निषेधार्थ आज कोल्हापूरकर पैलवानांनी आक्रमक भूमिका घेत आखाड्यात छत्रपती शाहू महाराजांच्या मूर्तींना अभिवादन करत आंदोलन केले.
शाहू महाराज की जय, छत्रपती शाहू महाराज की जय, छत्रपती शाहू महाराज की जय.
शिवाय महापालिका प्रशासनाला सज्ज इशारा दिलाय. लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे बारा साली कोल्हापुरात बांधलेल्या जगप्रसिद्ध ऐतिहासिक खासबाग कुस्ती मैदानात प्रशासनाकडून बांधकामात दिरंगाई होत आहे. वर्षभरापूर्वी संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागल्याने त्याच्याच बाजूला असलेल्या खासबाग कुस्ती मैदानाचंही मोठं नुकसान झालं. त्यामुळे शासनाकडून कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या ठिकाणी काम सुरू आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून खासबाग मैदानाची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे कुस्ती पंढरी अशी कोल्हापूरची ओळख आहे आणि तीच पुसण्याचा डाव सुरू असल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे खासबाग कुस्ती मैदानाकडे प्रशासनानं केलेल्या दुर्लक्षाबाबत आज पैलवानांनी थेट खासबाग मैदानात राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. तसंच महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना निवेदन देत पैलवानांनी प्रशासनाला आंदोलनाचा इशारा दिला आहे. येत्या आठवडाभरात खासबाग कुस्ती मैदान सुरू केलं नाही तर मात्र महाराष्ट्रातील पैलवानांना घेऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
ठेवा जपलाच पाहिजे, जपलाच पाहिजे. छत्रपती शाहू महाराज की जय, छत्रपती शाहू महाराज की जय.
कोल्हापूरची अस्मिता खासबाग मैदान जपलंच पाहिजे, नमस्कार, मी संग्राम पाटील, शहर कुस्तीगीर असोसिएशनचा अध्यक्ष आहे.
जपलाच पाहिजे.
आज खासबागची दुर्दशा म्हणायचं कारण काय माहिती आहे का, याचं प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे. कारण या खासबाग मैदानात आम्ही कुस्त्या केलेल्या आहेत. त्या खासबाग मैदानाचे फोटो सुद्धा आहेत की असं भरगच्च मैदान भरलंय आणि कुठूनही बसलं तर तिथे कुस्ती दिसते. आज दुर्दशा बघा, ह्या ढिगारा मांडलाय.
त्याच्यावरती गवत होतं, ट्रॅक्टर गाड्या सगळ्या घातलेल्या आहेत. या मातीत कुस्ती आम्ही अजून पाय चप्पल काढून जातोय, कारण जर माती जपली तर आपण जपणार आहे. आणि कोल्हापूरची कुस्ती अशी आहे की दरवर्षी कोल्हापुरातून कमीत कमी वीस ते पंचवीस खेळाडू आंतरराष्ट्रीय होतात, आंतरराष्ट्रीय मुले आहेत, मुलं आहेत, ही मेडल आणतात. मग कोल्हापूरचे बाहेर मेडल येतात, मग इथं काय दुर्दशा आहे? मग जर इथं जर अशा ठिकाणी ग्राउंड लेवलला जर ही अवस्था असेल तर कोल्हापूरचं ऑलिम्पिकचं मेडल कधी स्वप्न साकार होणार? मग जर हे प्रशासनाने इथं जर लक्ष दिलं तर ह्या गोष्टी सगळ्या होऊन जातील. कारण यावरती आम्ही कितीतरी स्पर्धा, इथं हिंद केसरी स्पर्धा झाली आहे, महिला महाराष्ट्र केसरी झाली आहे, महापौर केसरी झाल्या, कोल्हापूरची महापौर केसरी बंद पडली आहे. आता त्याच्यासाठी पण आम्ही वेगळं आंदोलन करणार आहे. पण आता आम्ही आता गोकुळसाठी केलं, आता गोकुळच्या स्पर्धा सुद्धा इथं होणार आहेत. मग जर ह्या गोकुळच्या स्पर्धा घ्यायच्या असतील तर ही अशी दुर्व्यवस्था असेल तर काय होणार आहे? मग जर लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन कुस्तीकडे बदलत जाईल. मग आमची प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हा रिकामा करून जे आता आमच्याकडे ज्येष्ठ मंडळी आलेले आहेत, तालीम संघाचे आहेत, आमच्या असोसिएशनचे आहेत, कुस्ती मल्लविद्येचे आहेत किंवा कुस्ती खासा कुस्ती कमिटीचे संग्राम कांबळे आहेत, या सगळ्यांची एकच इच्छा आहे की कुस्ती वाचली पाहिजे. यासाठी आम्ही सर्व एकत्र आलो आणि प्रशासनाने याचा लवकरात लवकर विचार करून ते जसं पहिलं सुख सुविधा होत्या, सुंदर होतं, तसं लवकरात लवकर करून द्यावी हीच विनंती आहे. कारण पैलवान जोपर्यंत शांत आहेत तोवर शांत आहेत. एकदा जर हे आता ही वेळ नाही लवकर यायची, कारण हे दुपारी बारा एकच्या दरम्यान असतं तर अजून खेळाडू जमा झाले असते. काल काय निवड चाचणी होती त्यामुळे खेळाडू पण बाहेर आहेत, मैदान चालू आहेत. त्यामुळे लवकरात लवकर या प्रशासनाचा विचार करावा आणि आहे तसं सुंदर करून सुरुवात करून द्यावी सगळ्या गोष्टी.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची ही स्मृती आहे खासबाग मैदान, केशवराव भोसले. आणि केशवराव भोसलेला ज्यावेळेला या ठिकाणी आग लागली त्यानंतर एक वर्षभर एक कॅम्पस सील केलं गेलं होतं आणि त्यामुळं अनेक कार्यकर्त्यांना आत यायची सुद्धा अडचण झाली होती. परंतु आता केशवराव भोसलेचं या ठिकाणी राज्य शासनानं, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मोठा निधी देऊन या ठिकाणी त्याचं पुनरुज्जीवन करायचं काम सुरू केलेलं आहे. खरं तर मी आपल्याला एवढं सांगतो की दोन हजार चौदा साली आपल्या केशवराव भोसले नाट्यगृह आणि मैदानाला दहा कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आणि नंतर त्याला कमी पडायला लागले म्हणून अधिक चार कोटी रुपयाचा या ठिकाणी मी स्थायी समिती सभापती असताना महानगरपालिकेच्या फंडातून आम्ही पैसे देऊन अतिशय सुंदर या ठिकाणी मैदान केलेलं होतं. परंतु तुम्ही बघत असाल की या ठिकाणी मैदानामध्ये माणसांची कमी, माळी नाही आहे, ते सगळं विखुरलेल्या अवस्थेमध्ये या ठिकाणी पडलंय. मागं दोन हजार सतरा मध्ये माझ्या मातोश्री ज्यावेळेला महापौर होत्या ते पहिली शेवटची कुस्ती या ठिकाणी महापौर केसरीची झाली. तर प्रशासनाने अशा पद्धतीने शाहू महाराजांच्या स्मृतींकडे दुर्लक्ष करणं हे गंभीर बाब आहे आणि त्यांना जाग आणण्यासाठी खरं आम्ही कोल्हापूरकर सगळे आता या ठिकाणी पैलवानांच्या माध्यमातून या ठिकाणी आलोय.
हो, दीपावलीनंतर मैदान चालू व्हायला चालू होत्यात मैदान.
तर आता दीपावली झाली तरी अजून आखाड्यातलं गवत काढलेलं नाही आणि आखाड्यात का नाही स्क्रॅप मटेरियल टाकलेलं. तर मागच्या वेळी एकदा इथं कार पार्किंग केलं, कार पार्किंग केलं त्यावेळी आम्ही आंदोलन केलं आणि सांगितलं जर काय परत इथं कार दिसल्या तर त्यांनी चेपा काढायला कारखान्यातच जायचं. हे बघा, विचार करा, आपले छत्रपती शाहू महाराज खासदार ते बाहेर आपली गाडी लावतात आणि आज चालत येतात कुस्त्याचं मैदान किंवा इतर काय कार्यक्रम असला तर, आणि बाकीची तशी चालते. तसं आता हे स्क्रॅप मटेरियल का नाही आखाड्यात टाकलेलं, हे परत जर तिथं दिसलं तर ते म्युन्सिपाल्टीच्या रोडला एक बाजार आहे बघा, मोडका बाजार, त्या बाजारातच जाणार ते. तर त्याने आता विचार करावा. आता आयुक्तांना आम्ही बोलवलेलं, तिकडे येतो म्हटलं, नको म्हटलं आम्ही इकडे येतो. आयुक्त बाई आलीच नाही, त्यांनी उपायुक्तांना पाठवलं. आता उपायुक्त म्हटलं दोन दिवसात आखाडा चालू करून देतो. अहो, अनेक पैलवान, अनेक तालमीतले पैलवान इथे खेळायला येतात सकाळचं दुपारचं काय, आणि ही अवस्था केली आहे. तर हे काय तिकडे लक्ष द्यायला पाहिजे तो काय. आता हा केशवराव भोसलेचं बांधकाम चालू आहे, सगळं खरं आहे, ते राहू दे, बांधकाम चालू राहू दे असं, पण इकडं पण व्यवस्था केली पाहिजे. इकडं तिकडलं मटेरियल कुठलं कुठलं आणतात आणि इथं गोळा करून टाकतात. काय सगळा मोडका बाजार इथं करून टाकलाय. आता गोकुळना डिक्लेअर केलेला आहे गोकुळश्री घेणार म्हणून, तर नावीद मुश्रीफनी जरा लवकरात लवकर मैदानची तारीख ठरवल्यावर तर लवकरात लवकर इथं हालचाल होईल, स्वच्छता होईल, एवढीच माझी विनंती आहे.
राजर्षी छत्रपती शाहू खासबाग मैदानाच्या ठिकाणी आज अ, पैलवानांनी एक प्रतिकात्मक आंदोलन केलं आहे आणि निवेदन दिलं आहे. त्यांच्या मागण्याच्या मध्ये प्रामुख्यानं हा आखाडा प्रॅक्टिससाठी लवकरात लवकर खुला करावा अशी त्यांची प्राधान्यानं मागणी होती. त्या संदर्भात प्रशासनानं सुद्धा सकारात्मक पद्धतीनं आज अ, सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी रोटावेटर मारून या त्या ठिकाणी स्वच्छता असेल तर ती आज आणि उद्या करून घेतली जाणार आहे. लवकरात लवकर प्रॅक्टिससाठी उपलब्ध करून दिले जाणार आहे. तसंच या भागामध्ये असणारे झाडं काढायचा विषय असेल किंवा या मैदानाच्या वॉलचा स्ट्रेंथनिंगचा विषय असेल त्या संदर्भात सुद्धा आम्ही स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे. या दोन ठिकाणच्या वॉलचं काम चालू आहे. उरलेल्या ठिकाणी सुद्धा लवकरात लवकर कारवाई करण्यासंदर्भात प्रशासनाचं नियोजन आहे आणि ज्या काही मागण्या केलेल्या आहेत तर त्या सकारात्मक पद्धतीनं प्रशासनाच्या वतीनं पूर्ण केल्या जातात.
मी विजय साळुंके सरदार, हॉकी प्लेयर राष्ट्रीय, त्यानंतर मी नगरसेवक स्टँडिंग चेअरमन Kolhapur महापालिकेचा. माझी शासनाला एकच पहिली विनंती आहे, सगळ्या खेळामध्ये जे दोन दोन असोसिएशन काढलेत त्यामुळे खेळाचा वाटोळ झालेला आहे. स्वतःच्या स्वतः जो खरोखर काम करतोय त्या कामाला जर हिने प्राधान्य दिलं, सपोर्ट केला तर हे असे प्रसंग येणार नाहीत. त्यामुळे आणि महापालिकेचं पण या केशवराव भोसले हे झालं पण हे दुर्लक्ष झालेलं होतं, पण आता तिने आपलं मनावर घेतले. दर पाडव्याला इथं पूजन होऊन कुस्त्याचं मैदान होत होतं, तर ह्या वेळेला लेट झाला पावसामुळे आणि हेमुळे. पण आमचं प्रशासन एवढीच विनंती, ही पडझड बिडबड जी व्हायला आल्या या शाहू महाराजांनी स्वतःच्या इस्टेटवर कर्ज काढून एवढं माझ्या कोल्हापूरच्या आणि अनेक पैलवानचा आत्मा, अनेक पैलवान मोठे होऊन गेले, त्यांची एकच विनंती, ही टिकलं पाहिजे, राहिलं पाहिजे.
यासाठी मी खेळाडू म्हणून हेच नव्हे, सगळे क्रीडांगण बनवणं ही शाहूनगरी क्रीडानगरी यासाठी मी प्रयत्न करत असतोय. त्यामध्ये माझा काहीही देणं नाही घेणं. त्यात पैलवानांनी साथ दिली आणि पैलवानांना पण बरोबर वाटलं ते म्हणून आलेले.
खरं तर असं एवढं दुर्लक्ष होण्याचं कारण काय? कारण इथं एकदम अशी अवस्था जी आहे ती
आणि तेच आता हे पडझडमुळे गणी आज सोडत नव्हते, ब्लॉक केलेलं ना तिकडे तिने पड हे घालून इथे एंट्री कोणाला करून देत नव्हती. आणि काही गोष्टीमध्ये पण नाराजी ही होतीच की हे करा महापालिका असं आहे. पण आता तर ते चांगलं होईल यामुळे चला आपले शाहू आणि ह्याच्यामुळे Kolhapur सुंदर आणि चांगलं अँटी म्हणजे महापालिकेला ते लावलं. अशा काही गोष्टी अँटिक पीस ठेवल्या, पाच रुपये दोन रुपये जरी ठेवले तरी तुमचा मेंटेनन्स होऊन जाईल. मला महापालिकेत राग कळते, वाईट का वाटते महापालिकेचं? कायम बघत जाऊ माणसं नाहीत, पैसा नाही, ह्या नाही, आपण उत्पन्नाचं साधन अनेक आहे. आज असं बघाय कुठे मिळते का बघा ना. आणि ह्याची किती खेळाडू मोठे झाले, त्यांना पैलवानांना पण वाईट वाटत होतं. आज सादिक पैलवान पाकिस्तानचा काळ गाजवला आहे, त्यांच्या मुलग्याचा पण यासनी फोन आला.
पैलवान संग्राम कांबळे. आज या खासबाग कुस्ती मैदानात आज Kolhapur जिल्ह्यातील रती महारथी पैलवान, उपमहाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र केसरी, नॅशनल विजेते, इंटरनॅशनल पैलवान वसतात. या सर्व पैलवानांनी मिळून आज प्रशासनाला निवेदन दिलं आहे की लवकरात लवकर हा आखाडा मोकळा व्हावा आणि या ठिकाणी कुस्तीचे प्रॅक्टिस करण्यासाठी आम्हाला सराव करण्यासाठी जागा द्यावी, उपलब्ध करावी. ही मागणी प्रशासनानं मान्य केलेली आहे आणि त्या पद्धतीनं जे बांधकाम आता अर्धवट राहिलेलं आहे त्याची सुद्धा प्रशासनानं गंभीर दखल घ्यावी म्हणून आम्ही त्यांना सूचना केलेल्या आहेत. त्याची सुद्धा गांभीर्यानं दखल ही Kolhapur प्रशासनानं घेतलेली आहे. लवकरच या ठिकाणी नवीन बांधकाम सुरू होईल आणि जसं ज्या पद्धतीचं मैदान हे होतं त्या पद्धतीचंच मैदान आम्हाला अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीचंच बांधकाम व्हावं ही आमची विनंती आहे.
खरं तर Kolhapurच्या नगरीत, या कुस्ती पंढरी नगरीत खासबाग मैदान पुन्हा एकदा कुस्त्या त्यामध्ये सुरू यासाठी आंदोलन करावं लागतं, रस्त्यावर उतरावं लागतं. प्रशासन याकडे दुर्लक्ष करतं, कसं बघताय?
हा, मग हेच दुर्दैव वाटते. आता मी मगाशी सांगितल्यासारखे Kolhapurला सहज काय मिळालं नाही. कुठली गोष्ट सांगितली की त्याला आंदोलन तर करावं लागतं, नाही तर संघर्ष तर करावा लागतो. पण आम्हाला संघर्ष काय नवीन नाही, संघर्ष आमच्या पाचवीला पुजलेला आहे आणि पैलवानाला काय सांगत नाही संघर्ष करायला. आम्ही पहिला मनभर सांगणार पण कणभर सांगणार पण मनभर करून दाखवणार आहे अशी आमची पैलवानी जात आहे. त्याच्यामुळं आम्ही आता शेवटचं सांगितलंय, शेवटचं निवेदन दिलंय. याच्या पुढे आम्ही सांगायला सांगत बसणार नाही. याच्या पुढं आता शंभर लोक आले आहेत, याच्या पुढं मग महाराष्ट्रातले सर्व पैलवान येऊन इथं आम्हाला आंदोलन करायला भाग पाडू नका ही आम्ही विनंती करू.
खरं तर आज काय आंदोलन केलं आणि प्रशासनानं तुम्हाला काय कमी केलं आहे?
नाही, आता आम्ही फक्त त्यांना सर्व जमवून शाहू महाराजांची मूर्तींना आम्ही पूजन केलं आणि शाहू महाराजांच्या घोषणात की बाबा शाहू महाराजांचं जे स्वप्न होतं, जे खासबाग मैदान आहे ते जसं होतं तसंच आम्हाला करून द्या आणि आम्हाला प्रॅक्टिसला जागा द्या, यासाठी आम्ही आज निवेदन दिले. यात कोणत्याही आम्ही कायदेशीर मार्गानेच आम्ही हा मार्ग अवलंबलेला आहे. यात काय आम्हाला कोणताही गदारोळ किंवा विटंबना किंवा गालबोट लावायचं नव्हतं. या ठिकाणी आम्हाला ही जागा ही आम्हाला मंदिरापेक्षा कमी नाही, त्याच्यामुळे या ठिकाणी आम्ही आमचं आचारसंहिता पाळूनच आमचा निषेध व्यक्त केलेला आहे.
या परिसरात गवत वाढलेला आहे. या खासबाग आखाड्याचा जो आहे तो पूर्णपणे आखाडा निस्नाबूत किंवा आखाड्यामध्ये इतर साहित्य ठेवण्याचं काम जे आहे ते केलेलं आहे. त्यामुळे याच्या निषेधात आज कोल्हापूरकर ऐकवटले पैलवान संघटना ऐकवल्याने प्रशासनाला जागा करण्याचं काम केलेलं आहे आणि यामध्ये गुढीपाडव्याला कुस्त्या सुरू होत्या, मात्र अजून गुढीपाडवा होऊन आता दिवाळी झाली तरी देखील कुस्त्या अजून सुरू झाल्या नाही. त्यामुळे प्रशासनाला एक प्रकारचा त्यांनी आज इशारा दिलेला आहे. शाहू महाराजांच्या मूर्तीचं पूजन करून प्रशासनाला एक निवेदन सादर केलेलं आहे आणि त्यामध्ये लवकरात लवकर यामध्ये कुस्ती आखाडा किंवा कुस्त्या सुरू कराव्या आणि आखाडा ही परिस्थिती झालेली आहे ती सगळी परिस्थिती प्रशासनानं लक्षात घेऊन या पैलवानांना यामध्ये कुस्ती सुरू करण्यास व्यवस्था करावी आणि खासबाग मैदानाचं पुन्हा एकदा वैभव आहे जे कोल्हापूरकरांना मिळवून द्यावं असं मागणी केलेली आहे. अन्यथा पैलवान संघटनेचा किंवा कोल्हापूरकरांचा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यावेळी देण्यात आलेला आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.